अरे बापरे, हा हा हा, खराब कपडे घालून आलोय. आणि सगळं आमचं गाव थोडं झूम करून बघूया, पण मागे बऱ्याच दिवसांनी आज ऊन पडले, तसे चार पाच दिवसाला ऊन पडलेच. तर मागे एकदा बोललो होतो, पार्टीचा व्हिडिओ केला होता तेव्हा या डोंगरावरती जाऊन आपल्याला रानकेळीचं कोकं काढायचं आहे आणि तिकडेच आम्ही चाललो आहे. माझ्यासोबत आहे मित्र एक, अनेक पाठीमागं आहे तो अजून आलेला नाही, मी तर वाट बघतोय. आणि पहिलेही माझी व्हिडिओ आहेत त्यामध्ये त्या रानकेळीचे कोकं जे आहेत, आपले केळ गावठी केळी जे असतात सेम तसंच असतंय, पण ह्याची जी भाजी होते ना एकदम खतरनाक होते. म्हणजे अंडा भुर्जी असते ना ती पण विसराय होईल एवढी भारी भाजी होते. आणि मी रेसिपी वगैरे दाखवली पण काही याच्यामध्ये लिहून पण टाकली होती. तर तुमच्याकडे बनवतात की नाही माहिती नाही, कारण डोंगर भागातच रानकेळीचं कोकं भेटतात, असं ह्याच्यात नाही भेटत. आणि बाकी माहिती तुम्हाला वरती गेल्या मी सांगेनच ते केळीविषयी वगैरे. तर डॉन आलाय पाठीमागं. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार व्हिडिओला. सर सुटबुट घालून आलाय ह्याचं कारण की वरती डास सारखं सोंडा असतात म्हशीवरनी बसतात वगैरे, ते एवढं चावतात ना, अरे बाबा डास बरं पण ते नको, एवढं बेकार. पण मागे इथे पार्टी केली होती, पार्टीचा व्हिडिओ होता इथे. आणि ह्या डोंगरावरून जायचं आणि ह्या डोंगरावरून थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये आपल्याला निसर्गही बघायचा आहे. मी भरपूर वेळा दाखवेल आणि दरवेळी मी दाखवतोयच. कोकं काढण्यासाठी मी आणलंय खुरपं आणलंय, कोयता घरी नव्हता. कोकाचा व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये कारवी मी दाखवली होती, एकदम लहान होती आणि आता बघा केवढी झाली आहे. आणि लोणावळ्याचा काय कुठला तरी मी व्हिडिओ बघितला होता, कारवी महोत्सव म्हणून कुठला तरी होता, आणि ती लोक बघायचे लांबून. आमच्याकडे या ढीगभर कारवीच आहे. हे वरती दिसतंय हे दूधगंगा धरण आहे, म्हणजेच काळामोडी धरण. ह्याच्यावरती राधानगरी धरण दिसतंय, पण थोडंसं धुकं आहे वरती, माफ करा, इथे हवा खूप आहे. आणि निसर्ग हा आमच्या गावाभोवतालचा, हे सह्याद्रीच्या कुशीत लपलेलं आमचं गाव उचीतवाडी. आणि इकडे पण दिसतंय, त्या साईडला तिथे गेलं तर तिकडून आणि भरपूर एरिया दिसतोय. आम्ही जी एक पार्टी केली होती ती त्या घरामध्ये केली होती. तिथे एक छोटंसं घर दिसतंय, तिथं ज्यांनी पार्टीचा व्हिडिओ बघितलाय त्यांना माहितीच असेल. अजून आम्ही वरती गेलो नाही, तिथून आणि एकदम खतरनाक दिसतंय. आलोय उरूंच अशा आमच्या टेकडीवर वरतीच एकदम आलोय, पण दम एवढा लागलाय की अरे बापरे, हा भरपूर चढ चढा लागतोय हा. आणि सगळं आमचं गाव थोडं झूम करून बघूया.
उंच अशा टेकडीवर आता आहे मी आणि हा आजूबाजूचा आमचा निसर्ग. जेव्हा मी येतो तेव्हा म्हणजे मोह आवरतच नाही हा निसर्ग आमचा दाखवण्याचा. आजूबाजूचा भरपूर दूर दूरपर्यंत गावं दिसत, जवळपर्यंत इकडचं आदमापूरपर्यंत, ते इकडचं सोळांकूर, सुळंबी, पनोरी, तळेवाडी, ऐनी, होडा हे सर्व ह्या साईडची पूर्ण गावं वगैरे दिसतात इथून. ही सगळी कारवीच दिसते. छोटं तळ दिसते, हे पाझर तलाव बोलतात, पाझर तलाव आहे. काळामोडी धरण, दूधगंगा रिव्हर. डोंगराचा मधला स्पेस आहे आणि इथे आम्ही फोटोशूट करायला वगैरे कधी कधी येतो, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये नाही, मोबाईलवरच करतोय. ओ हो, क्या नजारा आहे. ह्या आहेत रान केळी, सेम केळीसारखीच पानं असतात आणि केळं लागली तर सेम केळासारखीच असतात. भेटला कोका तर तुम्हाला सर्व माहिती मी सांगेन त्यावेळी. त्याला बोलतात निवडुंग, निवडुंगाचं झाड आहे. दुसरं फड्या निवडुंग असते, त्याची चपटी पानं असतात आणि हे निवडुंग बोलतात एवढं माहिती आहे, पण कोणतं माहिती नाही. याला काटं सगळं असतं, याला पण काटं भरपूर असतात. गणपतीसाठी जी गवर नेतात ती इथून मुली नेतात इथे येऊन. मी ब्लॉग टाकलेला आहे, नक्की जाऊन बघू शकताय. इथून अगदी दाखवतो गवर, कारण खाली ज्या गवर असतात त्या वेगळ्या आहेत, त्या कुठे पण भेटतात, पाठीमागे पारड्यात पण भेटतात, पण ही गवर सहसा कुठे भेटत, जंगलामध्ये ह्याच्यामध्येच रानामध्येच भेटते. दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही गवर आहे. हिची पानं कशी जरा अशी येऊन अशी आहेत, म्हणजे अशी येऊन अशी, आणि तिची जरा अशी एकदम सुळकी आहेत, अशी अशा टाईप सुळकी टाईप आहेत, ही अशी गोलसर. आणि हा पोपटी टाईप थोडा ह्याचाही आहे, हिरवाच आहे पण थोडासा पोपटीमध्ये हे होतं कलर. आणि ती गवर एकदम हिरवीगार असते. हिची अजून लहान आहे, अजून फुलं नाही आलीत, नंतर फुलं येतील याला. हे महिना संपायला आला, अजून करवंद काही जागी आहेत. या आवळाचं झाड, जी लहान आवळे असतात त्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, जी बाजारात मोठी असतात ती काय एकदम गावठी. ही रानातली जी आवळं असतात ना भारी असतात, तुरट असतात पण मिठासंग खायला भारी वाटतात. ह्याला आवळं लागतात. यामध्ये गहूही बसलेला असतात, पण अजूनपर्यंत आपल्याला गहू दिसला नाही मागापासून. आणि एकदम काचसारखा आहे, नितळ काच. आणि हा आहे ओरिजिनल कढीपत्ता. धनगर लोक ह्यातून भरपूर जंगलातून काढून नेतात. याचा सुगंध आहे ना एकदम लय भारी असतो, एकदम जंगलातला. भरपूर आपल्या जंगलामध्ये आढळून दिसेल, दाखवतो आणि तुम्हाला. आता कढीपत्त्यामध्ये दोन प्रकार असतात. हा सेम कढीपत्त्यासारखा दिसतोय पण हा कढीपत्ता नाही, हा आंबटगरा बोलतात. हा कढीपत्ता नाही, याचा आंबटसर थोडा कढीपत्त्यासारखा हलका हा वास आणि आंबट आंबट असा वास येतोय, त्यामुळं हा कढीपत्ता नाही. आम्ही इकडं जास्त डोंगर भागात फिरलोय, त्यामुळं सर्व माहिती आहे. याची पानं पण बघा, कात्रे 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 टाईप असं हे आहे. आणि कढीपत्त्याला तसं कातरं टाईप जास्त नसतंय. आता कशी शोधायची ह्याच्यातनं पायवाट, असं जाम झालेलं असतं, हे हे उगलेलं असते, त्यामुळे पायवाटा सगळ्या गव्हाने जे मळलेल्या असं गौरड्याने त्या पण बंद होऊन जातात. जी आंबड करायला दाखवली ती कात्रं कात्रं टाईप पानाचं वर असं हे होतं, पण हा कढीपत्त्याला बघा कात्रं टाईप अजिबात नाही. इथं पूर्ण खोल आहे आणि याच्यात केळी आहेत, पण तिकडं आम्ही रिस्क ना अजिबात घेणार नाही. पण ह्यातून गौरडं कसं जायचं असतील त्यांचं त्यांनाच माहीत बाबा. हे बघा पाय गेलेलं आहे. आणि जवळपास इथं केळी आहेत, बघूया यांना काय भेट. घामटा सुटला, जवळपास अर्धा पाऊण तास झालं ही मळी शोधत होता. आणि दोन गेल्या वर्षी दोन टाईम आला तर डायरेक्ट इथं आलो होतो, पण यावेळी जरा मधनंच घुसलो, त्यामुळं समजूनच आलं नाही नेमकं कुठल्या आपण बाहेर पडतो आणि कुठं. मग म्हटलं आता खालच्या बाजून एकसारखं जाऊया आणि मग तेव्हाच आपल्याला भेटली तर, आणि फायनली भेट फायनली भेटल्या. केळी तर दिसत्याच, पण कोकं काय दिसेना झाल्यात, खाली गेल्यानंतर दिसतील. ह्या सगळ्या भात लावण्या झालेल्या आहेत आता करून. आणि इथं केळी रानकेळी आहेत बघा भरपूर. रानकेळीविषयी माहिती घेऊया. रानकेळीचं कसं खाली खोडातनंच डायरेक्ट पानं सुटतात ह्याला गड्ड्यातनं, आणि आपल्या गावठी केळ कसं खोड असतंय आणि ह्याला गड्ड्यातनंच पानं फुटतात आणि असा कोका बाहेर येतोय. जर भेटला तर दाखवीन तुम्हाला. आणि त्याला कसं असतंय, केळं जे असतात मोठी मोठी खाण्यालायक नसतात ती, ती त्यांना कसं बी फुटतंय. मी मागच्या वर्षी व्हिडिओमध्ये दाखवलं का त्याला बी होतं केळामध्ये, सेम गावच्या केळासारखं असं, पण त्यामध्ये बी असते, ती खाण्यालायक नसतात ती. आणि अरे बहुतेक कोका एक आपल्याला दिसला आहे तिथे खाली, एक आहे कोका. ए आणि हाय एक कोका तिथं हाय दिसतो एक. हां अरे पण रिस्क आहे तिकडे जाणं कसं, त्या साईडनं बघूया थांब, नंतर ट्राय करूया. लहान आहे केळी, असं डुकऱ्या बांबूर गेल्यात बघा. हे गौरेड हो पूर्ण घसारत असते आणि पाय सांभाळून टाकावा लागतो. आणि फायनली आपल्याला कोका भेटलेला आहे. निसर्गामध्ये किमिया बघायला भेटते. हा बघा इथे झाड आडवा आहे पूर्ण, जवळपास पन्नास टक्केच्या वरती दगड आतराळे आहे या, आणि खूप मोठा आहे, कधी खाली खाली जाईल त्याचा पत्ता. हा बघा मस्तपैकी कोका आहे. आता ह्याची वरची पानं आहे ना काढून टाकायची, आणि लहान केळी असतात ह्याच्यामध्ये, दाखवेन नंतर. तर ती बारीक कटिंग नंतर सर्व सांगेन. आणि हे पूर्ण पानं काढून आतला कोळा जो असतोय गाभा, म्हणजे ह्याच्यासारखा एवढा एवढा राहतोय कोबीसारखा, तो छिनून भाजी आपल्याला मस्तपैकी करायची. चला तर हा आहे मिनी धबधबा, एक छोटासा धबधबा आहे. ताजा ताजा एकदम मस्त कोका आहे. त्याचा जो चीक आहे ना, कपड्याला वगैरे लागलं ना तर कपडे एकदमच खराब होऊन जातात. कारण गेल्या वर्षी मला तसं भागलंय, चांगला ड्रेस घालून आलो, चांगला खराब झाला एक ड्रेस, म्हणून खराब कपडे घालून आलोय. एकदम फ्रेश. जी केळी दाखवतो तुम्हाला.
हे शिस्ताचा त्याचीच पाणी पडलं किती.
आता ही ही बघा, त्यामध्ये केळं असतात, ही केळं पण त्यामध्ये बारीक चिरून टाकायचं आणि ह्यामध्ये एक दात असतोय, ते जरा कडवटपणा येतो त्याच्यामुळे ते काढून टाकावं लागतात. नंतर मी सांगेन तुम्हाला. ही अशी केळं लय भारी असतात ही. आणि केळीची जी पानं असतात का नाही, जेवणासाठी पण ही उपयुक्त असतात. म्हणजे जेव्हा म्हाळ वगैरे असतं ना पितृपक्ष, तेव्हा ही पानं नेतात जेवणासाठी. कोका नंबर फाय.
तू आता तोडलास तो तोडला मला दिसलेला एकच नाही, तो नाही, आता खालचा तोडला असतो.
आम्ही पिशवी आणली आणि की पिशवीमध्ये हे उगाच रिकामं होणार, म्हणजे बसणार नाही, उगाच फालतू हे होणार जागा अडचण, म्हणून हे उडवून टाकतोय. त्याच्यातली केळं आपल्याला घ्यायची आहेत. आणि हे नवीन आहेत, हे ता म्हणजे ह्या वर्षीचं, हे गेल्या वर्षीचं. ह्याच्यातली केळं आणि हे भरपूर पानावरची सोलायला लागतात. आता हे बघा, ह्याच्यात जास्त सोलायलाची गरज नाही, थोडंसं सोललं की नाही आणि केळी पण भेटतं त्याच्यामध्ये मस्तपैकी. भाजी
बघू शकता आम्ही आता आलोय दुसऱ्या मळीमध्ये आणि तिथे कोका आहे. हे दाखव. ओके,
दुसऱ्या मळीमध्ये आलता एक गावला, पण धनार गावला. बाकी तीन कोका आहेत त्या साईडला आहेत. आणि इथं जेवढं मच्छर सोंडा आहेत ना रे बाबा, पिडलं चावायला, मग पाणी तोंडावर जरा मारून घेतलंय. आणि इकडं दोन तीन आहेत पण ते खूप कड्यामध्ये आहेत, रिस्की आहे, त्यामुळे ते काढले नाही.
अरे बापरे, काढून टाकलेत. आणि ह्याच्यामध्ये मस्तपैकी अशी केळी आहेत. हाताला पूर्ण चीक लागलाय, ह्यो काय जाण्यासारखा नाही. आता ही केळी पण बारीक बारीक कटिंग करून ना टाकायची आणि आतला गावा छिनायचा. जमलं तर मी रेसिपी. आणि ह्यामध्ये काय असतं, हे दात म्हणून असतोय, ही कडवट होती येणे पाहिजे. हा फक्त आपल्याला उडवून केळातला फेकून द्यायचा आहे. आणि बाकी ही केळं वगैरे मस्तपैकी पिवळी धमक कशी बाहेर बघा, मस्तपैकी पोपटी टाईप कटिंग करून त्या भाजीमध्येच घालायची आहेत. चला, आणि मगाशी बोललो होती याची केळी वगैरे दाखवतो. केळी मोठी असते, पिचून निघलं केळासारखीच केळी असते, सोनकेळासारखी, पण खाण्यालायक नसते, पिकत नाही. ह्याच्यात ब्या असतं दाखवतो. हे बघा ब्या आहेत ह्याच्यामध्ये, ब्या खाण्यालायक नसतात. कच्ची खाली ना तुरट लागतंय आणि नंतर मोठे झालं की ते एकदम काळ्या ब्या पडतात आणि खराब होऊन जाते ते. ते काय ह्याच्यानं मग वाळून जाते असं. वाजले अकरा, जेवायच्या अगोदरच आलो होतो आणि आपल्याला कोकं भेटलेले आहेत नऊ ना, नऊ कोकं भेटलेले आहेत. भरपूर झालं, कारण कोका अशी वस्तू आहे की ही दोन आठवडे जरी घरी ठेवला अजिबात खराब होत नाही, हाय तसा राहतो कोका. त्यामुळं कधी हिची भाजी केली तरी चालते, एक दोन दिवस आड एक दोन दिवस आड केली तरी चालते. जर ह्याची जर भाजी बघायची असेल तर मी कमेंटमध्ये सांगा, म्हणजे भाजी वगैरे कशी करतात आणि कशी असते, दिसता आला वगैरे, म्हणजे चवदार टेस्ट वगैरे मी सांगेन. टेस्ट काय मी केलेलीच आहे त्यामुळे माहिती आहे. तरीही तुम्हाला जर रेसिपी बघायची असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मागच्या वेळी पण बोललो होतो पण कमेंट काय आल्या नव्हत्या अशा वगैरे रेसिपीच्या वगैरे, म्हणजे कसं बनवतात वगैरे काय काय कर, पण त्यामुळे मी रेसिपीचा व्हिडिओ बनवला नव्हता. तर यावेळी जर क रेसिपी वगैरे हवी असेल तर नक्की कमेंट करा. आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करतो आहे. आता चाललो आहे आम्ही घरी, खूप काड्यामध्ये जावं लागतं, रिस्की कामं असतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनल नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.